लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी सभागृहामध्ये हिंदूंविषयी केलेल्या वक्तव्याचा करवीर तालुक्यातील उचगाव इथं भाजप दक्षिण मंडल आणि उचगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करताना हिंदू हिंसा आणि द्वेष पसरवतात असं वक्तव्य केलंय. या पार्श्वभूमीवर भाजप दक्षिण मंडल आणि उचगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राहुल गांधींविरोधात आंदोलन झालं. यावेळी राहुल गांधी यांनी हिंदूंची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलकांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्याचं दहन केलं. यावेळी भाजपा दक्षिण मंडल अध्यक्ष अनिल पंढरे, माजी सरपंच अनिल शिंदे, राजेंद्र संगपाळ, उचगाव तंटामुक्त अध्यक्ष उमेश पाटील, भाजपा युवा मोर्चाचे विजय गुळवे, विनायक जाधव, उमेश देशमुख, अर्जुन मुदुगडे, स्वप्नील अडसूळ, दीपक मुदुगडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.